श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण सर्व जाणताच की 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2, 3, 4 फेब्रुवारीला परमपूज्य साने गुरुजींच्या कर्मभूमीत म्हणजेच अमळनेरला होणार आहे. याच निमित्ताने अनेक साहित्यिक मान्यवर आणि कवींना आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये बोलवून त्यांचा साहित्य प्रवास जाणून घेत आहोत. आज असेच खानदेशातील सुप्रसिद्ध कवी श्रीयुत अशोकजी कोतवाल आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांचा काव्यप्रवास उलगडून घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, सेवानिवृत्त आपण एक शिक्षक आहात आणि त्यासोबत आपण एक कवी देखील आहात. आपला विषय देखील मॅथ सायन्स असताना आपण साहित्याकडे कसे वळलात किंवा मराठी साहित्याचं लेखन करावं हे आपल्याला नेमकं कधी वाटलं आणि सुरुवात कशी झाली?
कसं होतं की माझ्या घराला म्हणजे शिक्षणाचा, लेखनाचा किंवा वाचनाचा कुठल्याही प्रकारचा वारसा नव्हता.
बरं.
परंतु मी शिकत असताना ज्या शाळेमध्ये होतो ती शाळा खूप चांगली होती आणि त्या ठिकाणी आम्हाला पुस्तकं वगैरे वाचायला मिळायची आणि एकंदरीतच चांगले कार्यक्रम व्हायचे.
हं.
म्हणजे महाराष्ट्रातले जे काही मराठीतले महत्त्वाचे लेखक कवी असायचे त्यांना तिथं बोलवलं जायचं आणि त्याच्यामुळे मला वाचनाची गोडी निर्माण झाली.
हं, हं. बरं.
घरी असं कुठल्याच प्रकारचं वातावरण नव्हतं. माझ्या फॅमिलीतला मी पहिला ग्रॅज्युएट, मागे फार मोठं शून्य आणि सगळे आबावांची पिल्लावड आजूबाजूला.
बरं. हं, हं, हं. बरं.
त्याच्यामुळे काही असं काही म्हणजे वातावरण मला काही मिळत नव्हतं घरी. परंतु शाळेमध्ये मी भरपूर वेळ असायचो, लायब्ररीमध्ये वाचायचो. आमच्या गावामध्ये चांगलं एक ग्रंथालय होतं, त्या ठिकाणी मी माझा बराचसा वेळ वाचनामध्ये घालवायचो. आणि नंतर मग मला असं वाटायला लागलं की जे आपण वाचतो समजा की त्यांनी जे लिहिलेलं आहे तसं आपण पण लिहू शकतो, असा एक आत्मविश्वास मला निर्माण झाला.
हं, हं.
आणि त्याला कारण असं घडलं की आमच्या शाळेमध्ये तीन कवींचं कविसंमेलन ठेवलेलं होतं.
बरं.
त्यातले एक होते विंदा करंदीकर, दुसरे होते वसंत बापट आणि तिसरे होते नादो महानोर.
हं.
पहिले जे दोन कवी होते म्हणजे बापट आणि करंदीकर यांच्या कविता काही मला विशेष आवडल्या नाहीत.
हं. हं.
परंतु महानोरांनी ज्यावेळेला कविता वाचायला सुरुवात केली आणि त्यांनी एक दोन कविता सादर केल्या, त्यावेळेला मी खालून उठलो असा आणि एका कागदावर लिहिलं आणि चिठ्ठी दिली मी हातामध्ये.
हं.
महानोरांनी ती चिठ्ठी घेतली, वाचली आणि थोडे हसले आणि त्यांनी एक कविता सादर केली. नंतर ते म्हणाले की मला अशा अशा प्रकारची एका मुलाची चिठ्ठी आलेली आहे, त्याच्यावर त्यांनी लिहिलं आहे की तुमच्या पाठ्यपुस्तकात जी कविता आहे आम्हाला अभ्यासाला ती तुम्ही वाचा, तर ती वाचायची का?
हं, हं. हं. बरं.
मग त्या स्टेजकडे त्यांनी हात केला, ते म्हणाले हो वाचा. मग त्यांनी ती कविता सादर केली. त्यांची ती अत्यंत गाजलेली कविता आहे की या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य घ्यावे, कोणती पुण्य अशी येती फळाला जोंधळ्याला चांदणे लखडून जावे.
हं, हं. हो.
अशा प्रकारची ती कविता होती आणि ती कविता मला खूपच आवडली.
हो.
आणि मला आनंद याचा झाला की मी चिठ्ठी दिली आणि एवढ्या मोठ्या कवीने ती कविता वाचली आणि माझ्या पाठ्यपुस्तकातली कविता आणि त्यांनी जी सादर केली त्यांच्या रांगड्या आवाजामध्ये ती मला खूपच आवडली.
हं. हं.
आणि मग मी घरी गेल्यानंतर माझं काही चित्त लागत नव्हतं. मला असं वाटायचं की आपल्या आतून सुद्धा काहीतरी बाहेर येतंय आणि आपण सुद्धा काहीतरी लिहिलं पाहिजे.
हं.
मग काय लिहिलं पाहिजे नेमकं मला काही कळत नव्हतं.
हं.
मग असं वाटायला लागलं की महानोरांनी काय केलं आहे की या नभाने या भुईला दान द्यावे, म्हणजे आभाळाला विनंती केली की तू पाऊस पाड, मग आपणही कशाला तरी विनंती केली पाहिजे.
हो.
आणि मग असं लोक म्हणतात की आपल्या आतमध्ये काही प्रतिभाशक्ती वगैरे असते आणि त्याच्यामुळे कवी लेखक वगैरे लिहित असतात.
बर. <chuckles> हं, हं.
मग आपल्या आतल्या प्रतिभाशक्तीला आपण विनंती करायची. मग मी त्यांच्या थोडक्यात अनुकरण केलं त्यावेळेला.
हं, हं.
आणि त्यांनी लिहिलं होतं की या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य अशी येती फळाला जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. आणि मी लिहिलं की प्रतिभेन अशी लोपून जावे, तव तेजे मज प्रकाशित करावे, नयनातून जरी गळतील आसवे, तव कृपे तयांचे मोतीच व्हावे.
वा, शाळकरी वयामध्ये आपण ही लिहिले.
हां, माझ्या आयुष्यातली ही पहिली कविता, 8वी 9वीला असेल त्यावेळेला मी.
हं. बर.
आणि त्यानंतर मग मी लिहायला लागलो, वाचायला लागलो, खूप खूप म्हणजे इतकं वाचन केलं त्यावेळेला. आणि नंतर मग विचार करायला लागलो की आपण आता लिहित आहोत, पण कुठं लिहितोय आपण?
हं, हं.
वर्तमानपत्रातनं लिहितोय, बाजारू मासिकातनं लिहितो. मला जरा प्रगल्भता आली आणि प्रगल्भता आल्यानंतर मला असं वाटायला लागलं की आपण प्रवाहामध्ये आपली कविता कुठे ते शोधलं पाहिजे.
हं.
मग मी जे काही दर्जेदार वाङ्मय नियतकालिक असतात ते वाचायला लागलो आणि मग हेच आपली कविता छापून आली पाहिजे असं मला वाटायला लागलं.
हं.
नंतर माझ्या 150-200 कविता मी जाळून टाकल्या, म्हणजे ठेवल्या नाही माझ्यासोबत. कारण म्हटलं आता आपण नवीन सुरुवात करायची आणि एक आपली स्वतःची ओळख असलेली एक चांगली कविता लिहायची असं मी विचार केला.
बर. हं, हं.
आणि मग सगळ्या नियतकालिकांमधून महाराष्ट्रातलं मराठीतलं असं एकही नियतकालिक नाही, असा एकही दर्जेदार दिवाळी अंक नाही की त्यात मी कविता लिहिली नाही.
हं, हं.
आणि मग मला माझी वाट सापडली आणि हा प्रवास सुरू झाला कवितेचा.
कवी हा असा असतो की कल्पनांच्या विश्वातून वास्तविकता त्याला मांडायची असते. काल्पनिकता आणि वास्तवता ह्याची सांगड कवितेमधून कवी मांडत असतो. तर आपल्या कविता कोणत्या शैलीच्या आहेत?
माझ्या सामाजिक आशयाच्या कविता आहेत.
हं.
मी जे जगलो, जे मी अनुभवलं, माझ्या आजूबाजूला मला जे दिसलं त्याच्यावरती मी लिहिलं.
बर.
मी असं काल्पनिक वगैरे किंवा निसर्गावरती किंवा शेतीवाडीवरती माझे जे अनुभव नाहीत त्याच्या मी अजिबात काही माझ्या लेखनामध्ये येऊ दिलं नाही. मला जे वाटलं तेच मी लिहिलं आणि जेव्हा वाटलं तेव्हाच मी लिहिलं.
हं, हं.
आणि माझं जे लेखन आहे समजा ते एकंदरीतच आपल्या अवतीभोवती जे काही घटना घडतात, काही प्रसंग आपल्याला अनुभवाला येतात, त्याचा एक दंश आपल्याला होत असतो आतमध्ये कुठेतरी. आणि काही काही दंश इतके तीव्र असतात की आपण अतिशय घायाळ पक्षासारखे जागच्या जागी फडफडत असतो.
हं.
आणि मग त्यावेळेला आपली जी मनस्थिती असते ती इतकी म्हणजे व्याकुळ झालेली असते.
हं.
आणि त्यावेळेला मग एक पर्याय फक्त एकच असतो की ते कागदावर उतरून काढणं.
हो.
आणि त्यावेळेला मग अशा प्रकारचे जे काही अनुभव असतील, माझ्या वाट्याला ज्या काही घटना किंवा प्रसंग आलेले असतील किंवा आजूबाजूला जे काही घडतं समजा आपल्या समाजामध्ये, त्याच्याबद्दल मी माझ्या प्रतिक्रिया म्हणून कविता लिहित असतो.
हं, हं. सर, आपण शाळकरी वयामध्ये नाधो महानोरांच्या कवितेची प्रेरणा घेऊन आपण कविता लिहिली. त्यानंतर अधिकृतरित्या आपला 2001ला मौनातील पडझड हा काव्यसंग्रह आला. जवळजवळ 23-24 वर्ष झाले आपण अव्याहतपणे लिहित आहात. त्यानंतर कुणीच कसे बोलत नाही हा 2009ला आपला काव्यसंग्रह प्रकाशित झाला. नुसताच गलबला हा 2017 साली झाला आणि खांदे सुजलेले दिवस हा 2023 साली प्रकाशित झाला. एकूण 4 काव्यसंग्रह आपले प्रकाशित झालेले आहे. ह्या काव्यसंग्रहाबद्दल आपण काय सांगाल? हा प्रवास 2001 ते 2024 पर्यंत म्हणजे 23 ला आपला खांदे सुजलेले दिवस प्रकाशित झाला आहे.
तर ह्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
मी लिहित होतो सगळ्या प्रकारच्या अंकांमधून, सगळ्या नियतकालिकांमधून लिहिलं मी, परंतु पुस्तक मी काही केलं नव्हतं.
हं.
की साधारणतः 10-15 वर्ष मी कंटिन्यू लिहिलं, चांगल्या अंकांमधून लिहिलं.
हं, हं.
पण असं वाटायचं की आपलं पुस्तक जे पहिलं प्रकाशित होईल ते दमदार आलं पाहिजे आणि स्वतः कधीच पुस्तक काढायचे नाही.
हं.
एखाद्या प्रकाशकाने जर ते पुस्तक केलं तर ते काढायचं. पण नंतर माझ्याकडे मग प्रकाशक पुस्तक मागायला लागले, म्हणायला लागले की तुमच्या कविता संग्रह मला काढायला आवडेल वगैरे.
हं, हं.
कारण माझं नाव झालं होतं सगळीकडे. मी लिहित होतो आणि जळगाव म्हटल्यानंतर किंवा खानदेश म्हटल्यानंतर एक नाव अशोक कोतवाल नावाचा कोणतरी मुलगा आहे आणि तो खूप चांगल्या कविता लिहितो, इतकं सगळीकडे झालेलं होतं.
ख्याती झाली होती.
हां, त्याच्यामुळे मग आता कसं आहे की अलीकडे मुलं खूप घाई करतात पुस्तक काढायची.
हं.
मी थांबलो आणि मला असं वाटलं की आपलं पुस्तक पुन्हा मुंबईतनं आलं पाहिजे.
बर.
आणि मग मला ज्या वेळेला वाटलं की आता आपण पुस्तक करावं, असं मला एक काही कवींचे, काही मित्रांचे काही आग्रह झाला. विशेष म्हणजे वसंत आबाजी डहाके मला एका नगरच्या साहित्य संमेलनात भेटले आणि ते म्हणाले की अरे तू लिहितो सगळं खूप छान आहे, आम्हाला खूप आवडतं, तुझ्या कविता छान असतात, परंतु या स्फुट कवितांनी कवी कळत नाही, तर संग्रहरूपाने तो कवी आला पाहिजे, म्हणजे कविता पिंड करतो बुवा असं.
हं.
ते माझ्या डोक्यात ठिणगी पडली अशी. मग त्यानंतर रंगनाथ पठारे वगैरे, सुमती लांडे माझ्याकडे यायच्या आणि त्यांनी म्हटलं की तुझा संग्रह आम्ही काढतो, आम्हाला दे वगैरे असं.
हं, हं, हं.
पण माझं स्वप्न असं होतं की आपलं पुस्तक पुन्हा मुंबईतनं आलं पाहिजे, म्हणून मी 2-3 ठिकाणी माझे स्क्रिप्ट पाठवले.
हं, हं.
एक ग्रंथालीला पाठवलं, त्यावेळेला ग्रंथाली चळवळ होती आणि ते कविता संग्रह फारसे काढत नव्हते. नारायण सुर्वेंचा त्यांनी सनद काढला होता, अशोक नायगावकरांचा त्यांनी एक वाटेवरल्या कविता, आणि मला असं वाटलं ते काढणार आहेत, पण आपण पाठवून तर बघायचं नुसतं. मग त्यांच्या 8 दिवसात मला पत्र आलं, अहो तुमच्या कविता आम्ही वाचत असतो आणि तुमचा संग्रह काढायला आम्हाला आवडेल, आम्ही मीटिंगमध्ये तुमचं स्क्रिप्ट ठेवतो.
हं.
आणि मग त्यांनी मला होकार कळवला.
हं, हं.
मौनातील पडझड हा माझा पहिला कविता संग्रह आला. आणि भालचंद्र नेमाडे कुठल्याच पुस्तकाच्या प्रकाशनाला आजपर्यंत गेले नव्हते. त्यांची कोसला प्रकाशित झाल्यानंतर किंवा एकंदरीतच त्यांचा जो प्रवास होता साहित्यातला, पण त्यांना मी भेटलो एका कार्यक्रमात आणि सांगितलं की सर तुम्ही कोसला प्रकाशित व्हायला आता 35-40 वर्ष झाली आणि तुम्हाला जळगावकरांनी बोलवलं नाही, इतकी गाजली तुमची कादंबरी, त्याच्या इतक्या आवृत्त्यावर आवृत्त्या निघत आहेत, 15-20 आवृत्त्या निघाल्या आणि तुम्ही जळगावात आला नाही, काही बोलला नाहीत, तर तुम्ही पुस्तकाच्या प्रकाशनाला या, फक्त माझ्या पुस्तकावर बोलू नका, पण तुम्ही जळगावात या.
हं, हं. हं. हं.
भालचंद्र नेमाडे यांच्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, ते आले. त्यांच्याबरोबर मग वसंत आबाजी डहाके होते, त्यांच्याबरोबर नादो महानोर होते, रंगनाथ पठारे होते, सुमती लांडे होत्या, असे बरेच कवी त्यांच्यासोबत होते. आणि यांच्या सगळ्या उपस्थितीमध्ये एक जंगी कार्यक्रम जळगावच्या वावा वाचनालयामध्ये तो झाला होता आणि माझं पहिलं पुस्तक लोकांसमोर आलं. त्याला महाराष्ट्र शासनाचं पारितोषिकही मिळालं आणि अनेक पुरस्कार त्या पुस्तकाला मिळाले.
त्यानंतर कोणीच कसे बोलत नाही, नुसताच गलबला आणि खांदे सुजलेले दिवस.
हां हां मग नंतर मग 8 वर्षाचा गॅप पडला. मी पुन्हा लिहिलं, परंतु ते जे आलं पाहिजे लोकांसमोर ते अतिशय कॉम्पॅक्ट आणि चांगल्या स्वरूपात आलं पाहिजे असं मला वाटलं. मी 8 वर्षात काही घाई केली नाही, खूप कविता लिहिल्या. पुन्हा त्यातल्या निवडक कवितांचं कोणीच कसं बोलत नाही हे स्क्रिप्ट मी तयार केलं, ग्रंथालयाने ते मागितलं आणि सांगितलं की आम्ही दुसरा संग्रह तुमचा काढतो.
हं. हं, हं.
त्यानंतर पुन्हा 5-7 वर्षांनी मग मला वाटतं 2017ला तो नुसताच गलबला हा पुण्यातलं एक पद्मगंधा नावाचं चांगलं प्रकाशन आहे, त्या प्रकाशकांनी तो संग्रह केला.
17.
त्यानंतर आता अलीकडे म्हणजे मी थांबलो पुन्हा आणखी, माझ्याकडे कविता वगैरे होत्या पण म्हटलं थांबावं आणखी 2-4 वर्ष, म्हणून मी थांबलो. आणि आता 2023मध्ये राजहंस जे अतिशय मातब्बर अशा प्रकारचं प्रकाशन आहे त्याने आता चौथा संग्रह माझा केला.
सर, जेव्हा काव्यसंग्रह बाजारामध्ये येतो, अनेक वाचक आपल्या कविता वाचत असतात, अनेक मान्यवर मंडळींच्या हातामध्ये आपलं पुस्तक जात असेल, अनेक प्रतिक्रिया येत असतील, आठवणीतल्या प्रतिक्रिया कोणत्या आहेत?
खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत. कसं आहे की ज्यावेळेला माझं पुस्तकही नव्हतं, पण अनुष्टुप नावाचं एक चांगलं मासिक निघतं आणि निघायचे त्या काळामध्ये, खूप स्टँडर्ड होतं. तर त्यात आत्मसमर्पण नावाची माझी दीर्घ कविता आली होती, 2-3 पानांची, आणि ती कविता नारायण सुर्वेंनी वाचली होती आणि त्यांना ती खूप आवडली. ते ज्यावेळेला इथं विद्यापीठामध्ये आले त्यावेळेला त्यांनी म्हटलं, अरे कोण पोरगा आहे जळगावमध्ये हा, की तो खूप चांगलं लिहितो. आणि मग ते म्हणाले की मला त्याला भेटायचं आहे, मला त्याच्याकडे घेऊन चाला. आणि ते माझ्या घरी आले त्यावेळेला शिवकॉलनीच्या, आणि मला खूप आनंद वाटला की यार आपल्या कवितेला दाद दिली यांनी, आणि माझं आपलं पुस्तक पण नाही अजून, पण वाचून आले.
बर. हां हां.
नंतर मग बरेचसे लेखक कवी जे होते त्यांचे पत्र मला यायचे. कुसुमाग्रजांनी मला पत्र पाठवलेले आहेत, पु ल देशपांडे, सुनीता देशपांडे, शांताबाई शेळके, जे महत्त्वाचे लेखक वगैरे, ग्रेस वगैरे यांच्याशी माझा पत्रव्यवहार होता सगळ्यांशी, आणि ते कौतुक करायचे की चांगलं लिहितो वगैरे असं, आणि बरं वाटायचे त्यावेळेला. मग ज्यावेळेला संग्रह आला मौनातील पडझड, त्यावेळेला त्याच्यावरती अनेक चांगल्या ठिकाणी लिहून आलं, समीक्षकांनी लिहिलं त्याच्यावरती, त्याला पुरस्कारही मिळाले चांगल्या प्रकारचे, आणि लोकांसमोर कविता ती गेली.
सर, यानंतर आपण ललित लेखनाकडे वळलात. प्रार्थनेची घंटा, सावलींचं घड्याळ आणि दालगंडोरी ह्या माध्यमातून आपण ललित लेख संग्रह लिहिलेले आहेत. ललित लेखनाकडे आपण कसे वळलात?
कसं व्हायचं की काही अनुभव असे असायचे की त्यांची मी कविता लिहायला जायचो, पण ती कविता अतिशय पाल्हाडिक होऊन जायची आणि त्याच्यामध्ये तपशील फार यायचे असे.
हं. हं, हं.
आणि मला असं वाटायला लागलं की अशा प्रकारची कविता नको पाहिजे, कविता कॉम्पॅक्ट असली पाहिजे.
बर. हं, हं.
आणि जसं एखादी भिंत असते आणि त्या भिंतीतलं आपण एखादी वीट काढली समजा, तर कसं भगदाडं पडतं, तसं कवितेतला एक शब्द काढला की कवितेला तसं वाटलं पाहिजे.
हं. हं.
म्हणजे तसं त्या बाबतीत मी फार सजग होतो आणि त्याच्यामुळे असं वाटायचं मला की कविता अशी बांधली गेली पाहिजे भिंतीसारखी.
हं. बर.
आणि मी लिहितोय ते पाल्हाडिक येतं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये तपशील येत आहेत, जसं आपण एखाद्या लेखामध्ये लिहितो तसं.
हं, हं.
मग मला असं वाटलं त्यावेळेला की काही अनुभव असे असतात की ते अनुभव आपल्याला अभिव्यक्त करण्यासाठी कविता हा जो साहित्य प्रकार आहे तो कोडा ठरतो, कमी पडतो, आणि म्हणून आपण याचं एक ललित लेखन करायचं.
हं. बर. हं, हं.
आणि मग मी काही ललित लेखन करायला सुरुवात केली. काही 2-3 लेख मी असे लिहिले आणि ते लेख मग मी पाठवले दिवाळी अंकांना. तर हंससारखा मातब्बर दिवाळी अंक आहे, त्याने तो दिवाळी अंकात लेख प्रसिद्ध केले माझे 2.
हं, हं.
रसिक दिवाळी अंकामध्ये प्रसिद्ध झाले, अनुष्टुपमध्ये आले, आणि बऱ्याच दिवाळी अंकांमधून मग माझं ललित लेखन यायला लागलं. आणि मग माझे जे अनुभव होते की जे मला कवितेत मांडता येत नव्हते, ते अनुभव मग मी लेखांच्या माध्यमातून मांडायला लागलो.
नंतर मला असं वाटलं की आता आपण एक पुस्तक होईल एवढे ललित लेख लिहिलेले आहेत आणि ते सुद्धा अतिशय चांगल्या अंकांमधून प्रकाशित झालेले आहेत. तर त्यातले मी काही निवडक ललित लेखांचं एक स्क्रिप्ट तयार केलं आणि पद्मगंधा प्रकाशनाला विचारलं की तुम्ही ते करता का, तर त्यांना ते आवडलं ते आणि त्यांनी त्याचं पुस्तक केलं.
हं, हं.
प्रार्थनेची घंटा हे त्याला शीर्षक दिलं आणि सांगायचा आनंद वाटतो की ते पुस्तक लगेच दुसऱ्या तिसऱ्या वर्षी पुणे विद्यापीठाला TYBAच्या अभ्यासाला लागलं आणि 5-6 वर्ष त्या अभ्यासाला होतं आणि त्याच्यावरती 100 मार्काचा पेपर असायचा.
बरं. अच्छा. सर, यानंतर आपल्याला काही महत्त्वाचे सन्मान मिळालेले आहेत एक कवी म्हणून. मग तो महाराष्ट्र शासनाचा बहिणाबाई चौधरी राज्य पुरस्कार असेल, महाराष्ट्र शासनाचा ताराबाई शिंदे राज्य पुरस्कार, बालकवी राज्य पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा, त्यानंतर विशाखा काव्य पुरस्कार प्रथम आपल्याला मिळाला आहे नाशिककडून, आपटे वाचन मंदिर इचलकरंजीचा साहित्य पुरस्कार, यशवंतराव चव्हाण साहित्य पुरस्कार, भवरलाल जैन कांताबाई जैन जळगाव फाउंडेशनचा बालकवी राज्य पुरस्कार 2023ला हा घोषित झालेला आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सिन्नरचा साहित्य पुरस्कार, कवी अरुण काळे अजातशत्रू काव्य पुरस्कार, सिद्धरामप्पा चिल्ले साहित्य पुरस्कार लातूर, कादवा प्रतिष्ठान नाशिकचा साहित्य पुरस्कार, सूर्योदय सेवा साहित्य पुरस्कार, बालकवी स्मृती साहित्य पुरस्कार धरणगावचा, दलुभाऊ जैन साहित्यरत्न पुरस्कार आणि साहित्य अकादमी दिल्लीची ट्रॅव्हलिंग फेलोशिप प्रवास आवृत्ती देखील आपण 2023ला प्रकाशित केलेली आहे. असे अनेक पुरस्कार आपल्या नावावर आहेत. काही इथे उल्लेख करता येणार नाही इतकी ही यादी मोठी आहे. या सगळ्या पुरस्कार मिळाल्यानंतर कवीला एक प्रकारची प्रेरणा मिळते किंवा पुरस्कारासंदर्भात काही आठवणी जोडलेल्या असतात. तर अशा पुरस्कारासंदर्भात काही आठवण आपल्या मनामध्ये आहे?
प्रत्येक पुरस्कार मला धक्का आहे, आपल्याला मिळेल याची मला गॅरंटी नव्हती.
बरं.
ज्या वेळेला माझं पहिलंच पुस्तक आलं की लोक 10-10 पुस्तकं लिहितात आणि त्यांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळत नाही. पण मौनातील पडझड प्रकाशित झालं आणि त्याला लगेच दुसऱ्या वर्षी महाराष्ट्र शासनाचं पारितोषिक मिळालं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे प्रथम प्रकाशनाचं जे म्हणतो आपण की पहिल्याच पुस्तकाला ते मिळत असतं फक्त, आणि ते मला मिळालं आणि त्याचा मला धक्का बसला एकदम की अरे मला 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 पुरस्कार.
हं, हं.
आणि सगळ्या वर्तमानपत्रात, त्यावेळेला वर्तमानपत्राची क्रेज होती आणि पहिल्या पानावरती सगळ्या बातम्या होत्या की यांना, आणि शासनाचं आता कुठेतरी अशी बारीक बातमी येते कुठेतरी राज्य पुरस्कार जाहीर झाले, त्यावेळेला पहिल्या पानावरती बातम्या असायच्या आणि त्यांचे फोटो असायचे.
हं, हं, हं. हं, हं.
तर सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये माझे फोटो होते आणि बातमी होती. सकाळी उठल्यानंतर मला, माझ्याकडे काही फोन वगैरे त्यावेळेला नव्हता, पण लोकं यायला लागले माझ्याकडे की अरे तू पाहिलं का वर्तमानपत्र?
हं, हं.
मी झोपलेलो होतो. आणि मग मी उठल्यानंतर म्हटलं काय झालं? अरे तुला पुरस्कार मिळाला महाराष्ट्र शासनाचा, असं मला त्यांनी म्हटलं.
हां, हां.
आणि मग मी म्हटलं अरे खरंच का?
हं, हं.
हो. मग मी पळत पळत गेलो आणि स्टॉपवरून 2-3 वर्तमानपत्र विकत घेतली. सगळ्या याच्यामध्ये माझे फोटो होते आणि उल्लेख केलेला होता.
हं, हं. सर, ह्याच निमित्ताने आपल्या एक कवितेच्या काही ओळी आमच्यासाठी तुम्ही सादर केल्या तर आम्हाला आवडेल ऐकायला.
तर माझ्या एकंदरीतच मुलींवरती खूप कविता आहेत.
हो.
म्हणजे जर बघितलं आतापर्यंत जे कविता संग्रह आहेत किंवा आता नंतरच्या जे कविता आहेत, तर एकंदरीत 60-70 कविता मुली आणि स्त्रियांवरती आहेत.
हं.
तर मुलींच्याबद्दलच्या माझ्या अनेक कविता आहेत, त्याच्यातली काही कवितेच्या ओळी तुम्हाला सांगतो मी. आता अलीकडे परवा सावित्रीबाई फुलेंची मला वाटतं जयंती होती आणि त्यानिमित्तानं मला असं वाटलं की आपण त्याबद्दल काहीतरी लिहावं आणि मला खूप आनंद झाला की अरे आपल्या देशामध्ये मुली शिकतायत, ती केवढी आनंदाची गोष्ट आहे की आतापर्यंत आपण स्त्रियांवरती खूप अन्याय अत्याचार केले, म्हणजे शेकडो वर्षापासून आपण त्यांना फार लांब ठेवलेलं होतं आणि आज मुली कुठल्या कुठे जात आहेत.
हां. हं. हो. हं, हं, हं.
आणि माझ्याही मुली मला त्यावेळेला आठवल्या आणि मग मी त्यावेळेला लिहिलं की मुली शिकताहेत ही माझ्या देशातील सर्वात सुंदर गोष्ट आहे.
हं. हं, हं.
मुली शिकतायत ही माझ्या देशातील सर्वात सुंदर गोष्ट आहे. ती गोष्ट फुल्यांनी सावित्रीला भेट दिली.
हं.
ती गोष्ट फुल्यांनी सावित्रीला भेट दिली. सावित्रीनं ती गोष्ट सार्वजनिक केली आणि तिचा एक मोठा प्रवाह झाला अखंडपणे खळखळ वाहणारा.
बर. हं.
सावित्रीनं ती गोष्ट सार्वजनिक केली आणि तिचा एक मोठा प्रवाह झाला अखंडपणे खळखळ वाहणारा. त्या प्रवाहाची नदी झाली, तिच्या काठावर नवी संस्कृती बहरली, हसण्याची, बोलण्याची, संवादांची. त्या प्रवाहाची नदी झाली, तिच्या काठावर नवी संस्कृती बहरली, हसण्याची, बोलण्याची, संवादांची. युगाच्या भुकेल्या हाकेला कुणीतरी ओ दिला आणि इथल्या विचारांची बंजर जमीन सुपीक झाली.
हं. वा
युगाच्या भुकेल्या हाकेला कुणीतरी ओ दिला आणि इथल्या विचारांची बंजर जमीन सुपीक झाली. गे माये सावित्री, गे माये सावित्री, तू कष्टानं फुलवलेल्या मळ्यातील फळं सगळेच खातायत, त्यातील बियांनी या धर्तीवर पुन्हा नवे मळे बहरतायत, त्यातील बियांनी या धर्तीवर पुन्हा नवे मळे बहरतायत.
वा, खूप सुंदर. सर, नामांकित खानदेशातले कवी म्हणून आपली ख्याती आहे. आता 2, 3, 4 फेब्रुवारीला आपण उल्लेख केलाच, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेरला होऊ घातलं आहे. या निमित्ताने अनेक कवी, मान्यवर मंडळी, लेखक, प्रकाशक सगळेच या निमित्ताने आपण तिथे जमणार आहोत. साहित्य संमेलनाकडे आपण कोणत्या दृष्टीने बघत आहात?
साहित्य संमेलनाचं आकर्षण तर अनेकांना असतं, तसं मला पण होतं.
हो.
आता या निमित्तानं मला एक आठवण सांगावीशी वाटते की 1984ला जळगावला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं होतं आणि ते एक क्रांतिकारी संमेलन होतं की एका दलित लेखकाला अध्यक्षपद पहिल्यांदा मिळालेलं होतं.
हं. हो.
शंकरराव खरात त्यांचं तराड अंतराळ त्यावेळेला मी वाचलेलं होतं आणि तेच संमेलनाचे अध्यक्ष होते.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी होती की त्या संमेलनाच्या उद्घाटनाला महादेवी वर्मा, हिंदीतल्या सुप्रसिद्ध कवयित्री आलेल्या होत्या आणि मी त्यावेळेला त्या संमेलनाला आलो होतो.
हं. हं.
तेव्हा शिकत होतो मी कॉलेजला, FYला असेल कदाचित, परंतु परिस्थिती नव्हती माझी, खिशात पैसे नव्हते, तर मी या संमेलनासाठी आमच्या चोपडा नावाचं जे गाव आहे तिथून मी आलो आणि 3 दिवस मी कार्यक्रम अटेंड करत होतो आणि तिथंच मंडपात रात्री झोपी जात होतो.
हं, हं. हं. हं, हं. बर.
तर ती एक आठवण मला आहे. आणि संमेलनं जे असतात ही छोटी मोठी संमेलनंसुद्धा महत्त्वाची असतात, कारण त्या ठिकाणी आता समजा मी एखादा कोकणातला लेखक वाचलेला असेल किंवा विदर्भातला नागपूरकडचा कोणी वाचलेला असेल, त्याच्या आमचे समजा पत्रव्यवहार असेल किंवा भेटीगाठी नसतील कुठे, पण त्या निमित्तानं ते इथं लोक एकत्र येतात आणि साहित्याचा उत्सव करतात, भेटीगाठी होतात, विचारांची देवाणघेवाण होते.
हं. हं, हं.
त्यामुळे संमेलनं ही महत्त्वाची असतात. आणि आपल्या मराठी म्हणजे अशी संमेलनं कुठंच भरत नाही इतर भाषांमध्ये.
हं, हं.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे, आता मला वाटतं हे 97 साहित्य संमेलन आहे. आता इतकी मोठी संमेलन, एवढी मोठी परंपरा आपल्याला आहे, हे कुठल्याच भाषेला नाही आहे.
हो.
आणि लोक एकत्र येत आहेत, मराठी भाषेचा जागर होतोय, ही आनंदाची गोष्ट आहे.
हो. मराठी भाषेला एक अभिजात दर्जा मिळावा या दृष्टीने देखील हे साहित्य संमेलन खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
हो.
सर, कविता म्हणजे व्यक्त होणं. आपण प्रतिकूल परिस्थितीमधून कविता लिहायला लागलात आणि दुःखाला रूप देणं म्हणजेच कविता, हे आपलं मत आपण एका ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आपण कवितेकडे कोणत्या दृष्टीने बघतात? कवितेचं आपण काही देणं लागतो असं आपल्याला वाटतं का? किंवा कवितेने आपल्याला आत्तापर्यंत काय दिलेलं आहे?
कविता नसती तर मी इतकं चांगला जगू शकलो नसतो.
हां.
म्हणजे एकंदरीतच माणसाचं जे जीवन आहे त्याच्या जीवनामध्ये जर कला, साहित्य, संस्कृती या गोष्टी नसतील तर ते नीरस असतं.
हं.
म्हणजे तो निरर्थकपणे जगत असतो, कुठलाही विचार न करता जगत असतो.
हं, हं, हं.
पण तो जर काही वाचत असेल, त्याने एखाद्या गोष्टीशी जोडून घेतलेलं असेल, म्हणजे कुठल्याही कलेशी जोडून घेतलेलं असेल, तर तो चांगल्या प्रकारे विचार करतो.
हं. हं.
म्हणजे जसं आपण शरीराने चालतो तसं मनाने आपल्याला चालता आलं पाहिजे. आणि मनाने आपण केव्हा चालतो की ज्या वेळेला आपल्याला कुठला तरी छंद असेल, मग तो वाचनाचा असेल, लेखनाचा छंद होऊ शकत नाही, परंतु लेखनाची आवड असेल किंवा आपण त्यातनं व्यक्त होत असू किंवा एखादी कला आपल्या अंगी असेल तर आपण आपल्या जगणं जे असतं ते समृद्ध होतं.
हं. हं. हं, हं.
नंतर मग नीरसपणे खूप लोकं जगतात, अनेक लोकं, कोट्यवधी लोकं जन्माला येतात, एक दिवस मरून जातात. परंतु आपण ज्ञानेश्वरांना अजूनही विसरू शकत नाही, तुकारामांना आपण अजूनही विसरत नाही, इतके वर्ष झाले.
हं, हं.
महात्मा फुल्यांना विसरू शकत नाही, बाबासाहेब आंबेडकरांना आपण विसरू शकत नाही, कारण ते मोठे विचारवंत होते.
हं, हं.
त्यांचे म्हणजे पुस्तकं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वाचली ते आणि स्वतःला त्या पुस्तकांशी जोडून घेतलं आणि म्हणूनच ते इतके मोठे होऊ शकले. आणि म्हणून कुठलाही विचारवंत असेल किंवा जगातला कुठलाही मोठा माणूस असेल तर त्याने पुस्तकाशी जोडून घेतलं पाहिजे.
हं, हं.
आणि मी पुस्तकांशी जोडून घेतलं आणि जोडून घेतल्यामुळे काय झालं की माझं जे दुःख होतं लक्षात, ते मला असं वाटायला लागलं की मी आत्मचरित्र वाचतो इतक्या मोठ्या लोकांची आणि त्यांनी इतकं काही भोगलेलं आहे, त्या मानानं माझं दुःख तर फार छोटंसं आहे लक्षात, मी काहीच भोगत नाही आहे आणि ह्या लोकांनी किती भोगलेलं आहे, म्हणजे माझं दुःख मला अतिशय एखाद्या बिंदूसारखं वाटायला लागलं आणि मला जगण्याची उर्मी एक प्रकारे आली, मी निराश झालो नाही आणि मी सगळ्या गोष्टी सकारात्मक नंतर घ्यायला लागलो की आपल्या वाट्याला काहीच नाही आहे लक्षात, ह्या लोकांनी इतकं काही भोगलेलं आहे.
बरं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे पुस्तकातनं आपल्याला हे एकंदरीत आपण जे दिशा असतो जगण्याची ती आपल्याला मिळत असते. आणि पुस्तकं आपल्याला नवे स्वप्न देतात, पुस्तकं आपल्याला नवे विचार देतात, पुस्तकं आपल्या जाणीवा समृद्ध करतात.
हो. हं, हं.
या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या मला पुस्तकांमुळे मिळालं. आणि एकंदरीतच मी ज्या वेळेला लिहायला लागलो आणि कवितांमधून व्यक्त व्हायला लागलो त्यावेळेला मला कवितेनं खूप दिलं, म्हणजे प्रसिद्धी दिली, नाव दिलं आणि एकंदरीतच एक चांगला कवी म्हणून लोक माझ्याकडे आजही बघतात.
हो. हो.
किंवा एकंदरीतच आपण जर बघितलं तर माझा प्रवास जो आहे त्या कवितेमुळे सुखकर झालेला आहे असं मला वाटतं.
हं, हं. आपली कविता इथे एक आठवते आहे, मी बोलतो जेव्हा मला बोलावंसं वाटतं, ज्यानं हलतो हवेचा पडदा जरा तरी, अथवा उठतात लोट ध्वनींचे आढळतात कुठंतरी. आपण बोलायला लागलात या कवितेच्या माध्यमातून.
याच कवितेतली शेवटची ओळ आहे, ती ओळ अशी महत्त्वाची येते कारण आपल्या आजूबाजूला इतकं काही पेटलेलं असतं की इतक्या काही घटना घडतात की आणि त्याच्यावर आपण साधी प्रतिक्रिया पण व्यक्त करत नाही.
हां. हं.
म्हणजे लोक मस्तपैकी TV समोर बसलेले असतात, एखाद्या छोट्या मुलीवरती बलात्कार झालेला असतो, चहाचे घोट घेतात, पोहे खातात, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ते करत असतात, पण त्याच्यावरती प्रतिक्रिया देत नाहीत.
हं, हं.
आणि म्हणून मी पुस्तकाचं शीर्षक दिलं होतं कुणीच कसे बोलत नाही.
हं, हं.
आणि आता याच्यामध्ये हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये मी पहिलेच ओळ टाकलेली आहे, त्याच्यामध्ये या किंवा तिच्या शेवटच्या ओळी टाकलेल्या आहेत की कवी लेखकांनी बोलत राहिलं पाहिजे.
हं, हं. हो. बरोबर.
लक्षात, मी बोलतो आणि बोलतच राहीन चित्ताची धुळदाण करणाऱ्या माझ्या समकाळाविषयी, असं त्या ठिकाणी मी म्हटलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हो. सर, आपली कविता अखंडपणे अशीच बोलत राहो आणि आपल्या सगळ्या ह्या कवितांचा जो सगळा पाठ्यपुस्तकांमध्ये समावेश झालेला आहे तो म्हणजे प्रार्थनेची घंटा हे पुस्तक सावित्रीबाई फुले विद्यापीठ अंतर्गत महाविद्यालयांमध्ये TYBAच्या अभ्यासक्रमात आपले समाविष्ट झालं आहे. कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ इथे देखील आपल्या अभ्यासक्रमात 10 कविता आहे. आंतरभारतीय क्रमिक पुस्तकात झडींचा पाऊस असेल, इयत्ता 7वी बालभारतीच्या पुस्तकात स्वप्न विकणारा माणूस ह्या पाठाचा समावेश केलेला आहे. प्रताप विद्यालय अमळनेर येथे FYBAच्या अभ्यासक्रमात देखील आपल्या प्रार्थनेची घंटा हे संपूर्ण पुस्तक समाविष्ट केलं आहे. मुळजी जेठा महाविद्यालय जळगावच्या SYBAच्या अभ्यासक्रमात दालगंडोरी या ललित लेखाचा समावेश, प्रताप विद्यालय अमळनेर FYBAच्या अभ्यासक्रमात मनोगत मधल्या सुटीत शाळेतून पळून जाणाऱ्या मुलांचा या कवितेंचा समावेश, असे अनेक आपलं जे लेखन आहे ते पाठ्यपुस्तकांमध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि ती आम्हाला खानदेशवासियांना अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपल्यालासुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा निश्चितच कुठेतरी ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असेल की एखाद्या कवीला जेव्हा त्याच्या लेखनाचा पाठ्यपुस्तकांमध्ये समावेश होत असतो तेव्हा निश्चितच ती त्याच्यासाठी सुद्धा खूप अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट आहे. सर, आज आपण इथे AKASHVANI JALGAON केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपला काव्यप्रवास आम्हाला अतिशय सुंदर रीतीने उलगडून दाखवला, त्यासाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण सर्व जाणताच की 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2, 3, 4 फेब्रुवारीला परमपूज्य साने गुरुजींच्या कर्मभूमीत म्हणजेच अमळनेरला होणार आहे. याच निमित्ताने अनेक साहित्यिक, मान्यवर आणि कवींना आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये बोलवून त्यांचा साहित्य प्रवास जाणून घेत आहोत. आज असेच खानदेशातील सुप्रसिद्ध कवी श्रीयुत अशोकजी कोतवाल आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांचा काव्यप्रवास उलगडून घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, सेवानिवृत्त आपण एक शिक्षक आहात आणि त्यासोबत आपण एक कवी देखील आहात. आपला विषय देखील मॅथ सायन्स असताना आपण साहित्याकडे कसे वळलात किंवा मराठी साहित्याचं लेखन करावं हे आपल्याला नेमकं कधी वाटलं आणि सुरुवात कशी झाली?
कसं होतं की माझ्या घराला म्हणजे शिक्षणात.